Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
दिनांक 8 जून 2024 रोजी इसम नामे कृष्णात तानाजी मुळीक, वयवर्ष 35, राहणार रहिमतपूर, जिल्हा सातारा ही दुपारी 3 वाजता रविवार पेठ येथे खरेदी करून रिक्षानं सोन्या मारुती चौक ते स्वारगेट या ठिकाणी प्रवास करत असताना त्यांची बॅग रिक्षामध्ये विसरली. त्या बॅगेमध्ये 15 तोळे सोने असल्याबाबत त्यांनी पोलिसांना सांगितले. सदरबाबत पोलीस उपायुक्त श्री गिल साहेब आणि सहाय्यक पोलीस आयुक्त श्री खाडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच प्रशांत भस्मे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, फरासखाना पोलीस स्टेशन, पुणे शहर यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस उपनिरीक्षक राजू पवार, सहाय्यक फौजदार उत्तम कदम, पोलीस अंमलदार शशिकांत ननावरे यांनी तात्काळ सीसीटीव्ही फुटेज तपासून रिक्षाचा तात्काळ शोध घेतला. रिक्षा चालक रोहित भगवान काकडे यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सदरची बॅग त्यांच्याकडे असलेल्याबाबत सांगितलं आणि सदरची बॅग त्यांनी स्वतःहून पोलीस ठाणे येथे आणून दिली. सदरची बॅग कृष्णात मुळीक यांना ओळख पटवून परत करण्यात आली. यावेळी त्यांनी पोलिसांचे आणि रिक्षा चालकाचे आभार मानले. यावेळी प्रशांत भस्मे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, फरासखाना पोलीस स्टेशन, पुणे शहर यांनी सांगितले की सदर रिक्षा चालकांनी आपल्या गाडीत सापडलेली बॅग प्रामाणिकपणे आणून दिली. त्या रिक्षा चालकांचे पोलिसांच्या वतीनं कौतुक करण्यात आले. सदर प्रामाणिक रिक्षा चालकांचा सर्वांनी आदर्श घेण्यासारखा आहे. सामाजिक बांधिलकी म्हणून पोलीस सदैव तत्पर असतात, असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.